मराठा समाजासाठी जे करता येईल ते मी करणार, माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर. कुरुंदवाड येथील भैरेवाडी मराठा दैव समाज सांस्कृतिक सभागृहाचे उद्घाटन माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आलं. भैरेवाडी येथील मराठा समाजासाठी नगर परिषदना वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या निधीतून सभागृह बांधण्यात आलं आहे. या सभागृहाचं उद्घाटन करण्यात आलं.
यावेळी बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले, कुरुंदवाडच्या विकासासाठी भरघोस निधी दिला आहे. येथील मराठा समाजाच्या सांस्कृतिक सभागृहासाठी दोन कोटी रुपयांचा निधी दिलाय. यापुढेही या सभागृहासाठी जेवढा निधी लागेल तेवढा निधी मी देणार आहे. त्याचबरोबर भैरेवाडीच्या विविध समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचंही सांगितलं.
ऐंशी मिलीमीटर शंभर मिलीमीटर पाऊस पडतो की जेणेकरून सगळ्या ज्या त्याची नदीच्या पात्रतेच्या पेक्षा सुद्धा बाहेर पाणी ते जातं, अशा पद्धतीचा एवढा मोठा प्रचंड पाऊस पडतो. या सगळ्या परिस्थितीमधनं सुद्धा जर मार्ग काढायचा असेल तर जागतिक बँकेबरोबर जागतिक बँकेनं सुद्धा या सगळ्या महापुराचं पाणी हे दुष्काळी भागाकडे वळवायला परमिशन दिलं. येणाऱ्या काळामध्ये वर्षभरामध्ये त्याचं काम सुद्धा अधिक गतिमान कशा पद्धतीनं होईल, जेणेकरून महापुराचा सातत्यानं जो शिरोळ तालुक्यावर आपल्या तालुक्यावर जो येणारा जी अडचण आहे ती कायम पद्धतीनं सोडवण्याच्या दृष्टीनं सुद्धा निश्चित भविष्यामध्ये आपण प्रयत्न करूया, अशा पद्धतीची अपेक्षा ह्या निमित्तानं व्यक्त करतो. विशेषतः भैरेवाडीमध्ये येत असताना सातत्यानं भैरेवाडीचा एक प्रश्न असतो की ग्रामीण कुठला आणि शहर नगरपालिकेच्या हद्दीत कुठला, हा सुद्धा विषय निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये हद्दवाढ करून ते सुद्धा त्या लोकांना सुद्धा ज्या पद्धतीनं कुरुंदवाडला कुरुंदवाडच्या लोकांना सुविधा मिळतात त्याच पद्धतीनं त्यांना सुद्धा सुविधा मिळायला पाहिजे. त्या दृष्टीनं जरी नगरसेवक सुद्धा ते सगळे जरी ग्रामीणमध्ये असले तरी सुद्धा इथल्या सगळ्या नगरसेवकाला मतदान हे सगळे ते लोक करत असतात, पण त्या नगरसेवकाला सुद्धा इच्छा असून सुद्धा त्या विभागामध्ये काम करता येत नाही. ह्यासाठी म्हणून हद्दवाढीच्या प्रस्तावाला सुद्धा इथं या ठिकाणी मुख्याधिकारी आणि प्रशासक आहेत त्यावर त्याचं सुद्धा जरा पाठीमागं रेकॉर्ड सगळं काढून बघा, त्याला जे काय करायला लागेल ते करून लवकरात लवकर ती हद्दवाढ होऊन हा सगळा ग्रामीण भाग कुरुंदवाड ग्रामीण सुद्धा यामध्ये कशा पद्धतीने समावेश होतील आणि त्यांना सुद्धा कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने सुविधा मिळतील ह्या दृष्टीनं सुद्धा येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करत राहूया. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा समाज एकसंघ ठेवण्याची जबाबदारी ही निश्चित सगळ्या ज्येष्ठ मंडळींनी अतिशय चांगल्या पद्धतीनं गेले अनेक वर्ष हा समाज पन्नास वर्ष एकत्रित ठेवण्याचा प्रयत्न केला. नवीन तरुण पिढीच्या समोर सुद्धा या ठिकाणी एक आव्हान आहे की सगळ्या या जुन्या लोकांनी पन्नास वर्ष जो समाज एकत्रीकरण करून ठेवलाय तो समाज भविष्य काळामध्ये चालवण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे ती आपण चालवावी अशा पद्धतीची आणि चालवाल त्याला जे लागेल ते सहकार्य पूर्ण ताकदीनं तन मन धनानं करण्याची निश्चितपणे ग्वाही या निमित्तानं देतो. कुरुंदवाडच्या विकासासाठी म्हणून जे जे करायला लागेल ते करण्याची भूमिका पाठीमागच्या काळामध्ये ठेवलेली आहे, इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा ठेवण्याचा प्रयत्न करीन एवढं अभिवचन देतो. आणि रावसाहेब पाटील साहेबांनी सांगितलं की पुढच्या उद्घाटनाला मी आमदार म्हणून असावं निश्चितपणे आणि तुमच्या पूर्ण वाक्य मिळाले त्या पद्धतीने होईल अशा पद्धतीची परमेश्वर चरणी गणरायाचा आज गणेश चतुर्थीचा काळ चालू आहे, गणराया चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
प्रारंभी स्वागत नांदणी बँकेचे व्हाईस चेअरमन रमेश भुजुगडे यांनी केलं, तर प्रास्ताविक माजी नगरसेवक प्राध्यापक सुनील चव्हाण यांनी केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांचे तसेच सभागृहाला दिलेल्या देणगीदारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष जयराम पाटील, माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील, प्रशासक तथा मुख्य अधिकारी टीना गवळी, रामचंद्र मोहिते यांनी मनोगत व्यक्त केली. तर आरोग्य व पाणीपुरवठा अधिकारी प्रदीप बोरगे यांनी या सांस्कृतिक सभागृहाची रचना उपस्थित मान्यवरांच्या समोर मांडली. यावेळी माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील, कुरुंदवाड काँग्रेस शहराध्यक्ष विजय पाटील, जिल्हा शिवसेना प्रमुख वैभव उगळे, धनपाल आलासे, जवाहर पाटील, अक्षय आलासे, चंद्रकांत जोंग, संकेत खोत, बबलू पवार, दीपक गायकवाड, महिपती बाबर, जिनाप्पा भंबीरे यांच्यासह मराठा समाजाचे नागरिक व कुरुंदवाड भैरेवाडी येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.